सातारा जिल्ह्यात डोंगराच्या पायथ्याशी एक छोटंसं सुंदर गाव होतं, चांदनवाडी. गाव लहान असलं तरी नवरात्राच्या दिवसात तिथं अपार उत्साह असायचा. प्रत्येक घरात देवीची पूजा व्हायची, मंडप उभारले जायचे, ढोल ताशांच्या गजरात गावी उत्साहाचं वातावरण भरून जायचं. या गावात राहायची साध्वीबाई. वयानं चाळीशीच्या पुढे असले तरी तिचं मन अजूनही तरुण होतं. श्रद्धाळू, मेहनती आणि सर्वांसाठी मदतीला धावणारी अशी तिची ओळख होती. साध्वीबाई प्रत्येक नवरात्रात कडक उपवास पाळायची. तिला वाटायचं, देवीची खरी कृपा मिळवायची असेल तर शरीराची परीक्षा घ्यायलाच हवी. यंदाही नवरात्र सुरू झालं. साध्वीबाईने घरातील मंडपात देवीची मूर्ती बसवली. रोज सकाळी संध्याकाळी ती आरती करायची, भजन म्हणायची आणि फक्त उपवासाचं जेवण म्हणजे साबुदाणा खिचडी, साबुदाणा वडे, कधी कधी खीर यावर समाधान मानायची. पहिल्या दोन तीन दिवसात सगळं अगदी सुरळीत होतं. साध्वीबाई आनंदात होती. गावातील लोक म्हणायचे, साध्वीबाई, तुमचा उत्साह पाहून आम्हालाही देवीची आठवण जास्त होते. ती हसून उत्तर द्यायची, देवीच्या भक्तीतूनच शक्ती मिळते. पण हळूहळू तिच्या शरीरावर परिणाम दिसू लागला. सकाळी उठल्यावर डोकं जड वाटायचं, पोट फुगल्यासारखं जाणवायचं आणि थोडं चाललं की दम यायचा. साबुदाण्यात फक्त स्टार्च असल्यानं तिला तात्पुरती ऊर्जा मिळायची, पण थोड्याच वेळात ती पुन्हा थकून जायची. गावातील लोक काही चर्चा करू लागले. उपवास छान आहे, पण फक्त साबुदाण्यावर अवलंबून राहणं योग्य नाही. दुसरे म्हणायचे, अहो, साबुदाणा ऊर्जादायक आहे, शेकडो वर्ष लोक खातायत, काही वाईट होणार नाही. गावात रामशास्त्री नावाचं एक वैद्य होते. ते आयुर्वेदिक औषध देऊन अनेकांना बरं करत. त्यांनी साध्वीबाईला पाहिलं आणि विचारलं, काय ग साध्वी, इतकी अशक्त का दिसतेस? ती हसली, अहो काही नाही, उपवासाची मजा आहे, फक्त देवीची कृपा आहे. रामशास्त्री गंभीर झाले. साबुदाणा हे केवळ रिकाम्या कॅलरीज आहेत, यात ना प्रोटीन, ना जीवनसत्व, ना खनिज. दिवसेंदिवस फक्त हाच आहार घेतलास तर शरीर थकून जाईल, तू आजारीही पडू शकतेस. पण साध्वीबाई हट्टी स्वभावाची. तिनं उत्तर दिलं, वैद्यजी, मी नवरात्रभर हा उपवास वर्षानुवर्ष केला आहे, काही होणार नाही, देवी माझं रक्षण करेल. रामशास्त्री फक्त डोकं हलवत निघून गेले. पाचव्या दिवशी साध्वीबाई देवीच्या आरतीला उभी असताना अचानक तिला भोवळ आली. तिला बसवावं लागलं. सगळे लोक घाबरले. तिनं थोडं पाणी प्यायलं, थोडी विश्रांती घेतली आणि पुन्हा म्हणाली, काही नाही, थोडा थकवा असेल. पण संध्याकाळी तिला उलटी झाली, पोटात दुखायला लागलं, रात्रभर तिला झोप लागली नाही. सहाव्या दिवशी तिची तब्येत आणखी बिघडली. कुटुंबीय तिला वैद्यांकडे घेऊन गेले. त्यांनी तपासणी करून सांगितलं, साध्वी, तुझ्या शरीराला पोषण मिळालेलं नाही. साबुदाण्यामुळे तात्पुरती ऊर्जा मिळते, पण त्यातून रक्तात साखर झपाट्याने वाढते आणि नंतर कमी होते, म्हणून तुला अशक्तपणा येतो. जर तू उपवास बदलला नाहीस तर परिस्थिती गंभीर होईल. पण साध्वीबाई म्हणाली, मी देवीसमोर शपथ घेतली आहे, नवरात्र पूर्ण होईपर्यंत मी उपवास सोडणार नाही. सातवा दिवस, आठवा दिवस आला. साध्वीबाई दिवसभर देवीच्या भजनात रमायची, पण तिचं शरीर खूपच कमजोर झालं होतं. तिला चालणंही कठीण झालं. गावातील लोक तिच्याकडे पाहून घाबरायचे. काही जण म्हणाले, देवी तिची परीक्षा घेत आहे, तर काही जण कुजबुजत, हे सगळं साबुदाण्याचं परिणाम आहे. ती बाई अडेल तट्टू आहे. अष्टमीच्या दिवशी साध्वीबाईनं शेवटची आरती केली. तिनं मनापासून देवीसमोर प्रार्थना केली, माते, तुझ्यासाठी मी हा उपवास केला. जर माझ्यात काही कमी असेल तर मला माफ कर. त्या रात्री अचानक तिला प्रचंड छातीत दुखायला लागलं. श्वास घ्यायला त्रास होऊ लागला. घरचे धावत आले, पण काही कळायच्या आत साध्वीबाई बेशुद्ध पडली. रामशास्त्रींना बोलवण्यात आलं. त्यांनी पाहिलं आणि गंभीर स्वरात सांगितलं, खूप उशीर झालाय, तिचं हृदय थांबलंय. गावभर शोककळा पसरली. नवरात्राच्या आनंदात दुःख दाटलं. लोक म्हणू लागले, साध्वीबाई गेली. साबुदाण्यामुळे ती उपाशी राहिली आणि शरीर तुटलं. देवीची भक्ती खरी होती, पण तिचा आहार अपुरा होता. दुसऱ्या दिवशी देवीच्या मंडपात वैद रामशास्त्री उभे राहून गावकऱ्यांना सांगू लागले, श्रद्धा ठेवायला हरकत नाही, पण अंधश्रद्धा जीवघेणी ठरते. साबुदाणा पौष्टिक नाही, तो फक्त तात्पुरती ऊर्जा देतो. योग्य आहाराशिवाय शरीर तग धरू शकत नाही. साध्वीबाईंचं प्राण गेले, पण तिनं आपल्याला एक धडा दिलाय. उपवास कडक असावा, पण शरीराला हानी पोहोचेल असं नको. गावकऱ्यांनी ठरवलं की नवरात्राच्या उपवासात पुढे फक्त साबुदाण्यावर अवलंबून न राहता दूध, फळं, सुकामेवा, भाज्या यांचा समावेश करतील.